नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. जीवन आमचं नेट गायब करायच्या अगोदर पटकन व्हिडिओ बनवायचा आणि अपलोड करायचा. तर मग आल्याबरोबर नेहमीप्रमाणे बसणं आणि एक मिनिट एक घोट थंड पाणी पिते. छान वाटलं. आल्याला पाणी पिऊन उपयोग नसतो उन्हातून. तर म्हटलं जीवन आपलं नीट गायब करायच्या अगोदर आपण पाणी पिऊ. तर आज पण मला ट्रेनिंग होतं, परंतु ते माझ्याच शाळेत होतं आणि ते ट्रेनिंग मी घेणार होते. तर आज फार दिवस इतका चांगला दिवस आला, म्हणजे जसं की तुम्ही ज्याला म्हणतात ना, चांगली कर्म पण परत येतात, वाईट कर्म पण परत येतात. तर बघा आता नवीन शाळा, नवीन ठिकाणी जेव्हा आपण जातो तेव्हा काय आपण सगळ्यांना परिचित नसतो किंवा तिथल्या सवयी, तिथल्या विद्यार्थ्यांच्या सवयी, तिथलं लोकल कसं असेल या गोष्टी माहिती नसतात. मग नवीन नवीन असताना कसं बाबा विद्यार्थ्यांच्या सवयी माहीत नसतात. मग सुरुवातीला कसं आपण आता मुलांना ती मग एखादी पर्स असेल किंवा आता आमच्या शाळेत काही शिपाई वगैरे नसतात, मग पर्स असेल काय असेल तर मुलांना म्हणतो आण रे तेवढी पर्स, आण रे तेवढी पाण्याची बाटली, अमुक एक गोष्ट. आणि म्हणून आता सांगतो, मग मुलं पण ती आनंदानं करतात. तर मुलांना नेहमी पर्स आणायला सांगायची. तर त्याच्यातले कसं व्हायचं, निदान पाचचा तरी डॉलर गायब व्हायचा, फार नसले तर दहा रुपयाची तरी नोट गायब व्हायची, कधी कधी चिल्लर गायब व्हायची. तर अशा गोष्टी, अशा घटना नेहमी घडायच्या. मग मी पोरांना म्हणजे कोण घेते रे याच्यातलं पैसे, कोणी काढून घेतले याच्यात, तर इथं पैसे होते, आता तर मी काय कामानिमित्त पैसे वरती काढले असतील, ते ठेवले असतील तर ते कोणतरी घ्यायचं. तर नंतर माझ्या लक्षात आलं. तर मी म्हटलं कसं आता पोरं जर पैसे घेत असतील तर आपली ड्युटी आहे की त्यांना त्या गोष्टीपासून परावृत्त करायचं. जर मी जूनपासून त्या शाळेत होते आणि पूर्णपणे आज एप्रिल म्हणजे मार्च अखेर, एप्रिल काही संपलेला नाही, तर मार्च अखेर ना मुलांना पूर्ण अशा काही सवयी लावल्या. त्याच्यातला आज एक घडलेला किस्सा मी सांगते तुम्हाला, फ्रेश आजच घडला आजच सांगते. तर कार्यक्रम होता सुरू आणि आमचे अधिकारी येऊन बसले होते समोर. आता तो कार्यक्रम मी घेणार होते आणि माझं लेक्चर तिथं चालू होणार होतं.
इतक्यात चार मुलं पळत आली आणि मला म्हटले, टीचर टीचर तुमच्या कानात काय सांगतोय का? तर म्हटलं मी कान पुढे केलं. तर म्हटलं सांग बाबा काय सांगतोय. तर म्हणायला लागले, अहो टीचर हे बघा काय आहे. माझा हात केलेला असा असा उघडला पुढं, असा उघडून दिला. म्हटलं काय आहे? तर बघितलं तर त्याच्यात नोटाचं एक असं भेंडोळ होतं. तर भेंडोळ होतं. तर त्याच्यामागून दुसरा मुलगा आला, त्यानं पण असं हातात पकडलेलं. म्हटलं टीचर आहे बघा काय. त्यांना ते कानात नाही, सगळ्यांच्या समोरच दिलं. तर मी घेतलं आणि ते मी घेत होते आणि असं समोर आमचे अधिकारी बसले होते आणि त्यांना मी कधीतरी म्हटलं होतं की साहेब, भले ही मुलं बौद्धिकदृष्ट्या अजून हुशार नसतील, परंतु यांना जे वळण मी लावणार आहे ते आपोआप ते एक चांगला समाजात पुढं जाऊन एक चांगला नागरिक तयार होईल याची दक्षता घेऊन मी शिकवते. तर साहेब म्हटले चांगली गोष्ट आहे, परंतु मुलं छोट्या छोट्या गोष्टी जी आता म्हणू नये असं, पण त्यात चोरण्याची एक जी सवय होती ती मला खूपच खटकत होती. तर आज काय झालं, बर बरेच जण आले ते शाळेत आमच्या आणि बाहेरचे पण शिक्षक होते आणि समोर आमचे साहेब बसले होते. त्यांच्या समोरच आणून मुलांनी त्या नोटांचं बंडल मला दिलं आणि बंडल म्हणजे असं असं गुंडाळलेलं होतं, ते असं रोल केलेलं, बरेच पैसे होते त्याच्यात आणि ते तसेच आणून मला परत दिले. जर ती मुलं व पाच रुपयाचा डॉलर, दहा रुपयाचा डॉलर, दोन रुपयाचा डॉलर जर चोरून आणत असतील किंवा पूर्वी चोरत होती, त्या मुलांनी आज जर एक बाराशे ते पंधराशे रुपये जर सापडले म्हणून माझ्यासमोर आणून दिले आणि ते पण साहेबांच्या समोर, तो पण डेमोच दिसला. एक मिनिट, एकच घोट पिते. तो पण डेमो दिसला साहेबांना आणि ती त्या मुलांच्या मनावर दाखवते तुम्हाला, कारण ह्याची ओळख पटवून द्यायची आहे म्हणून मी एवढंच दाखवते. तर ह्या मुलांनी आज हे इतके सगळे पैसे आणून दिले आणि आणून दिल्यानंतर लगेच साहेबांनी त्यांना पुढं बोलवलं आणि पूर्वी जी मुलं छोट्या छोट्या चोऱ्या करत होती, पर्समधून पैसे काढून घेत होते, ठेवलेले पैसे राखत नव्हते, त्या मुलांनी आज जवळपास हजार दोन अडीच हजार रुपये समजा, म्हणजे मी पण सांगणार नाही, कारण जर त्या पैशाला जर कोण म्हटलं माझे पैसे आहेत तर त्यांना खात्री पटवून द्यायची आणि ते पैसे न्यायचे, ते काय मी पण ठेवून घेणार नाही. तर ते दोन अडीच हजारच्या आसपास रक्कम असेल.
तर ते पैसे मुलांनी आणून दिले आणि लगेच आम्ही तिथंच त्यांचा सत्कार घेतला. त्या चार मुलांना बोलवलं आणि सांगितलं की बाबांनो, तुम्ही खूप चांगलं काम केलं आणि एवढ्या सगळ्या शाळेतल्या शिक्षकांच्या समोर त्यांचं कौतुक केलं. आणि सा साहेबांनी त्यांना आवर्जून सांगितलं की म्हटले, बाळांनो, तुम्ही जे चांगलं वळण मॅडमनी तुम्हाला लावण्याचा प्रयत्न केला होता ते तुम्ही आत्मसात केलं म्हणून आज तुमचं कौतुक आहे. तर ते आत्ता मी जे पैसे दाखवले तुम्हाला ते आजच माझ्या मुलांनी त्यांना ग्राउंडवर सापडलेले पैसे आणून दिलेत. आणि सगळ्यांच्या समोर जेव्हा माझ्या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं तेव्हा मला किती अभिमान वाटला असेल. म्हणजे आपण जे रुजवतो, जे शिकवतो ते त्यांनी अंगीकृत केल्यानंतर त्या वर्ग शिक्षकाला खरोखर फार मोठा आनंद होतो. तर आज माझ्या मुलांनी जे पैसे आणून दिले ते चोरून त्यांच्या खिशात नाही ठेवले किंवा त्यांनी वाटून घेतले नाहीत, सरळ आणून माझ्या हातात दिले. आणि मग असं झालं, कॉलर ताट झाली आणि माझं पण कौतुक झालं. साहेबांनी अर्थात माझं पण कौतुक केलं, मुलांचं केलं आणि मूल्य मुलांच्यात रुजली याचा आपल्याला पण अभिमान वाटतो. तर मुलांनी ती आत्मसात केली याचा पण अभिमान वाटतो. तर एक व्हिडिओ त्यांच्यासाठी झालाच पाहिजे, त्यांनी खरोखर चांगलं काम केले. तर आज मी थंबनेल त्यांच्या कौतुकाचा जो फोटो आहे ना, साहेबांनी जे त्यांना गुच्छ वगैरे दिले तोच थंबनेल ठेवणार आहे.